बावीस जानेवारी हा दिवस जवळ येतो आहे आणि संपूर्ण देशाला उत्कंठा आहे. सर्व देश वाट बघतोय या दिवसाची, कारण या दिवशी आमचे रामलल्ला प्रभू रामचंद्र हे मंदिरामध्ये विराजमान होणार आहेत. आणि म्हणून सर्व देशभर दिवाळीपेक्षाही मोठा सण आम्ही साजरा साजरा करत आहोत. आणि म्हणून सगळ्यांना आम्ही आमंत्रण देत आहोत की आपण सर्वांनी बावीस जानेवारीचं नाही पण पूर्ण येणाऱ्या पुढच्या महिनाभरामध्ये दोन महिने सर्वांनी दर्शनासाठी त्या ठिकाणी अयोध्येला जायचं आहे. आमच्या तालुक्यातूनही जवळपास हजाराच्या संख्येमध्ये कार्यकर्ते, भाविक हे सर्व अयोध्येला त्या ठिकाणी जाणार आहेत. अनेक वर्षाच्या परिश्रमानंतर जवळपास पाचशे वर्ष प्रभू रामचंद्र हे वनवासात म्हटलं असं असं म्हटलं तरी हरकत नाही, कारण बाबर नावाचा आक्रमक आला आणि त्यांनी अयोध्येतलं आमचं मंदिर त्या ठिकाणी तोडलं आणि त्यानंतर पाचशे वर्ष पुन्हा ते मंदिर बनवण्यासाठी आम्हाला वाट बघावी लागली. परंतु सर्व जनता जनाच्या आशीर्वादामुळे मोदीजी या ठिकाणी पंतप्रधानपदी विराजमान झालेत. स्पष्ट बहुमत आपल्याला मिळालं. मग काश्मीरचा प्रश्न असेल, रामजन्मचा प्रश्न असेल, काशी विश्वेश्वराचा प्रश्न असेल, हे सगळे प्रश्न आता चुटकीसरशी सुटलेले आहेत. आणि बावीस जानेवारी हा मुहूर्त रामांच्या प्रभू रामचंद्राच्या त्या ठिकाणी मंदिराचा त्यांना विराजमान करण्याचा त्या ठरलेला आहे. आणि म्हणून आपण सर्वजण त्या ठिकाणी अयोध्येला जायचं आहे. पण त्याचबरोबर गेल्या दोन वेळा ज्यावेळेला आम्ही कारसेवक म्हणून सुरुवातीच्या काळात मुलायम सिंगाचं सरकार होतं त्यावेळेला गेलो होतो. त्यानंतर ज्यावेळेला बाबरी मशीद तोडली गेली त्यावेळेला आम्ही त्या ठिकाणचे सगळे साक्षीदार आहोत. पंधरा वीस वीस दिवस आम्ही त्या ठिकाणी जेलमध्ये थांबलेलो होतो. ज्यावेळेला शेवटच्या दुसऱ्या वेळी ज्यावेळेला आम्ही अगदी थेट वरती, मला आठवतं नाना आमचे एक बाविस्कर हे अगदी इंडिया टुडेच्या मॅगझिनवर पहिल्या प पानावर त्यांची पोस्ट म्हणजे जगभर गाजलेली ती पोस्ट त्यांची त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून आम्हाला ते निश्चित सार्थ अभिमान आहे की अशा वेळी आम्ही त्या ठिकाणी बाबरी मशीद पा पाडायच्या वेळेला त्या ठिकाणी हजर होतो, त्याची साक्षीदार आहोत, तिथे होतो, प्रत्येक स्थळावर होतो, याचा आम्हाला सर्वांना अभिमान आहे. पण तुम्ही पुन्हा आपल्याला सांगेल की बावीस जानेवारीनंतर आपल्याला सर्वांना रामलल्लाच्या दर्शनासाठी त्या ठिकाणी अयोध्येला जायचं आहे.
बाबरी मस्जिद पाडली त्यावेळेला अनेक जण आहेत होते, त्यामध्ये गिरीश महाजनही जाऊन आल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे आणि ते पाडल्याचा सार्थ अभिमान देखील त्यांनी म्हटल्याचं आहे. तुम्ही कसं बघताय त्यांच्या विधानाकडे?
भगवान श्रीरामाच्या मंदिराची उभारणी करावी हे आंदोलन चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीच्या कालखंडापासून चाललं. त्या कालखंडामध्ये गंगाजल पूजन झालं, नंतर शिलापूजन झालं, रथयात्रा निघाली, रथयात्रेनंतर कारसेवा सुरू झाली. या प्रत्येक कार्यक्रमामध्ये मी सहभागी होतो. विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून मुक्ताईनगर तालुक्याचा मी प्रखंड प्रमुख होतो आणि आमच्या मतदारसंघाचे प्रमुख म्हणून हरिभाऊ जवरे त्या कालखंडामध्ये होते. प्रल्हादभाई एकनाथ पाटील ते पण होते. मग नंतर त्या कालखंडामध्ये कारसेवेला आम्ही गेलो.
आणि कारसेवेला जात असताना पंधरा दिवस ललितपूर जेलमध्ये आम्हाला माझ्याबरोबरच्या सगळ्या टीमला ठेवण्यात आलं आणि त्या टीमवर जबरदस्त मारहाण झाली, लाठीचार्ज झाला, अश्रुधूर झाला आणि त्यांनी अनेकांचे डोके फोडले. माझ्यावरही त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर मार मला त्यांनी दिला आणि आमच्याजवळ कमलकिशोर गोयंका, नारायणदादा पाटील वगैरे यांचे सर्वांचे फ्रॅक्चरही झाले, डोके फोडले. परंतु ललितपूरला जात असताना श्रीराम मंदिराच्या कारसेवेमध्ये भाग घेण्याचा आनंद आमच्या मनावर होता आणि एवढं मा मार खाल्ल्यानंतरही रामलल्ला हम आएंगे मंदिर वही बनाएंगेच्या घोषणा आम्ही सारे देत होतो. दुसऱ्याही कारसेवेच्या वेळेस आम्ही सारी टीम घेऊन निघालेलो होतो आणि दोन्ही वेळा या कारसेवेमध्ये सहभागी मी होतो. पण यावेळेस ललितपूर जेलमध्ये तरी गिरीशभाऊ महाजन माझ्याबरोबर होते मला असं काही आठवत नाही. ते कोणत्या जेलमध्ये होते मला काही माहिती नाही. परंतु त्यांनी काल जे स्टेटमेंट केलं या संदर्भामध्ये की अनेकांचं योगदान आहे, पण ज्यांचं योगदान आहे ते बोलायला तयार नाही आणि ज्यांचं योगदान नाही ते पुढे येत आहेत असं आजचं चित्र दिसतं आहे. कारण सारे श्रेय घ्यायला पुढे येऊन राहिलेले आहे. परंतु खऱ्या अर्थाने जे शहीद झाले त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने ज्यांनी लाठ्या खाल्ल्या, रक्तबंबाळ झाले, असे वाक्य माणसं आज समाधानानं घरामध्ये आहे की चला भगवान श्रीराम मंदिराचं आता समारंभपूर्वक त्या ठिकाणी स्थापना होते आहे.
गिरीश महाजन श्रेय घेण्याचा प्रयत्न करतात असं म्हणणं आहे तुमचं?
गिरीश महाजन त्या ठिकाणी होते असं मला अजून तरी आठवत नाही. ते कोणत्या जेलला होते ते सांगू शकतील, परंतु आम्ही ज्यावेळेस माझ्याबरोबर होते त्यावेळेस मी पाहिलं की माझ्याबरोबर नाही. मी कन्फर्म केलं, आमच्याबरोबर पुरणमल चौधरी कुऱ्याचे होते, त्यांना मी विचारलं की मी कदाचित विसरलो का? पुरणमलजी चौधरी यांनी मला आताच सांगितलं की मी छातीठोकपणे सांगतो की आपल्याबरोबर ते नव्हते, लागलं तर मी समोरासमोर करून द्यायला तयार आहे. म्हणजे अनेकांना मी विचारलं पण तसं काही कोणी त्याला पुष्टी दिली नाही. दुसऱ्या जेलमध्ये असतील तर मला माहिती नाही, परंतु आम्ही ज्या जेलमध्ये होतो त्या जेलमध्ये मारहाण झाली होती, लाठीचार्ज झाला होता आणि तो एकमेव जेल असा होता की त्या जेलमध्ये अश्रुधुराचा वापर करण्यात आला होता.
तुम्ही जाणार आहे अयोध्येला या मंदिराच्या स्थापने मूर्तीच्या स्थापनेनंतर?
अयोध्येला या मूर्ती स्थापनेच्या प्रसंगाला मी तर काही जाणार नाही, परंतु रामलल्लाचं दर्शन घ्यावं ही माझी मनापासूनची इच्छा आहे. मला मनापासून वाटतं आहे की त्या पूर्ण आंदोलनामध्ये मी सहभागी होतो. अगदी गंगाजल पूजनाच्या कार्यक्रमापासून शिलापूजनापर्यंत आणि शिलापूजनापासून अड अडवाणीजी जी आज रथयात्रा आली त्या रथयात्रेपर्यंत साऱ्याच कार्यक्रमांमध्ये सहभागी होतो. त्यामुळे स्वाभाविक मला असं वाटतं की माझं एक भावनात्मक त्या ठिकाणी जाण्याची इच्छा आहे आणि आता या गर्दीमध्ये जाण्यासारखी माझी स्थिती नाही आहे, पण नंतरच्या कालखंडामध्ये जर त तसा योग आला तर मी नक्कीच जाईल.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.